M C A Mumbai cricket असोसिएशनच्या मार्केटिंग कमिटीचे सदस्य आहेत रियाज भाटी आणि रियाज भाटी यांचे थेट दाऊद इब्राहिमशी संबंध असल्याचा सनसनाटी आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी केलेला आहे. आणि इतकंच नाही तर Ashish शेलार आणि भाजप सरकार रियाज भाटी यांना वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहे असं म्हणून सुद्धा त्यांनी खळबळ उडवून दिली आहे.
विधानसभेमध्ये दाऊद टोळीने बांद्रा विधानसभेमध्ये या आशिष शेलारला निवडून आणण्यासाठी संपूर्णपणे ताकद लावली होती. रियाज भाटीच्या माध्यमातून संपूर्ण दाऊदची टोळी ही सक्रियपणाने भाजपला पाठिंबा देऊन मुंबईला मदत करण्यात आली होती, हे स्पष्टपणे मी सांगू इच्छितो.
ज्या नरेंद्र मोदींनी अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या मुसक्या आवळण्याची प्रतिज्ञा केली होती, त्याच दाऊदशी भाजपच्या नेत्यांचे संबंध असल्याचा सनसनाटी आरोप राष्ट्रवादी काँग्रेसनं केलाय आणि यातली महत्वाची कडी ठरलाय तो रियाज भाटी, विल्सन जिमखान्याचा सर्वेसर्वा, एमसीएत पवार आणि शेलारांच्या मांडीला मांडी लावून बसणारा भाटी.
रियाज भाटीचं प्रकरण गमतीशीर आहे. फुलजी भाटी नावाचा एक व्यक्ती जोहान्सबर्गमध्ये दाऊदच्या लोकांना भेटण्यासाठी जाणार असल्याची टीप आयबीनं दिली होती. त्यामुळं फुलजी भाटी नावाच्या या व्यक्तीबद्दल आयबीनं अलर्ट जारी केला. त्यानुसार एक वर्षापूर्वी म्हणजेच ऑक्टोबर दोन हजार पंधरामध्ये फुलजी भाटी या व्यक्तीला मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर अटक करण्यात आली. सहार पोलिसांनी चौकशी केली, त्यात फुलजी भाटी हा व्यक्ती दुसरा कोणी नव्हे तर रियाज भाटी असल्याचं समोर आलं.
फुलजी उर्फ रियाज भाटीकडे दोन पासपोर्ट आढळून आल्याची माहिती आहे. या प्रकरणी फुलजी उर्फ रियाज भाटीवर गुन्हाही दाखल करण्यात आला. मात्र इतक्या संवेदनशील प्रकरणात रियाजला अवघ्या पंधरा दिवसात जामीन मिळाला. नव्वद दिवसात रियाजवर आरोपपत्र दाखल होणं आवश्यक असताना वर्षभरानंतरही कारवाई झाली नाही.
Ashish Shelar सांगताय की नवाब मलिकवर आबरू नुकसानीचा दावा टाकणार आहे, त्यांचे आव्हान पण मी स्वीकारतो. हा रियाज भाटी आशिष शेलारच्या जवळचा कार्यकर्ता आहे. सध्याची कार्यकारिणी निर्माण झाली नसेल तर दोन हजार चौदा पासून तो यांचा कार्यकर्ता आहे, त्याला कार्यकारिणीमध्ये घेतले होते. भाजपचे बरेचसे ज्येष्ठ नेत्यांनी मला माहिती दिलेली आहे. कार्यकर्ते बोलताय हा हे कार्यकारिणीचा सदस्य होता.
भाजपशी जवळीक असल्यानंच रियाजची सुटका झाली आणि त्यानंतर आशिष शेलारांच्या कृपेनं त्यानं एमसीएत शिरकाव केल्याचा आरोपही मलिकांनी केलाय.
विल्सन जिमखाना जे मरीन ड्राईव्हला विल्सन कॉलेजचा जिमखाना आहे, त्या जिमखान्याच्या मतदानाचा अधिकार त्या कॉलेजच्या माध्यमातून त्यांनी मिळवून घेतलेला आहे. विल्सन जिमखान्याचा संपूर्ण ताबा गुंडगिरी या माध्यमातून त्यांनी घेतलेलं आहे. सगळे लग्न त्यांच्या माध्यमातून लागत आहे. पन्नास पन्नास लाख रुपयाचे बिलं काढण्यात येते, सरकारच्या रेव्हेन्यू बुडवत आहे आणि विल्सन कॉलेजच्या त्यांचा काय संबंध आहे याचा खुलासा होत नाही.
अर्थात भाजपनं हे सगळे आरोप फेटाळून लावलेत आणि भाटीनंही आपण मलिकांविरोधात अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचं म्हटलंय.
त्यांना सगळ्यांचे संबंध माहीत पडते ना की कोण कोणाच्या बरोबर कसं कसं आहे, कसं इलेक्शनमध्ये कोणी काय कोणाची मदत केली आहे, ते सगळं कोणाला बोलायची गरज नाही त्यात. आणि हे खोटा आरोप आहे, अगदी खोटा आरोप आहे. दाऊदशी माझा संबंध नाही. मला छोटा शकीलनी धमकी दिली होती, त्यासाठी मला अँटी एक्स्टॉर्शन सेलनी प्रोटेक्शन दिला होता. हे भाजपशी काही संबंध नाही माझे, मी पॉलिटिक्समध्ये आहेच नाही आणि मी स्पोर्ट्समॅन आहे, मी जिम्नॅस्टिक फेडरेशनचा व्हाईस प्रेसिडेंट आहे आणि मुंबई मार्केटिंग कमिटीमध्ये कमिटीमध्ये आहे मी. आणि आशिष शेलारशी माझा संबंधच नाही, तर कोणी काय पण बोलेल ते मी मान्य करणार नाही.
आप भाजप तुम्ही भाजपमध्ये कधी?
नाही, नाही, कधीही नाही.
कधीकाळी गुंडांशी आरोप असल्यानं राष्ट्रवादी बदनाम होती. आता काळाची चक्र उलटी फिरायला लागली आहेत. परवाच कुख्यात गुंड पप्पू घोलप आणि श्याम शिंदेला भाजपनं पावन करून घेतल्यानं लोकांचे डोळे फिरले होते. आता तर थेट दाऊदशी संबंध असल्याचा आरोप होतोय. राजकारण परसेप्शनवर चालतं, त्यामुळे स्वच्छ चारित्र्याच्या फडणवीसांनी याची गांभीर्यानं दखल घेणं गरजेचं आहे. वैभव परबसह गणेश ठाकूर, ABP MAJHA, Mumbai.